रायगड मतदारसंघ लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्याबाबत मतदारांचा कौल, निवडणुकीचे वारे याबाबत आमदार भरतशेठ गोगावले यांच्याशी बातचीत करताना आमदारांचे दिलखुलास मनोगत.
रायगड जिल्हा या स सगळ्या घडामोडीचं मुख्य केंद्र आज महाराष्ट्रात जी मोठी उलथापालथ झाली त्या उलथापालथीचं मूळ केंद्रबिंदू म्हणजे रायगड जिल्हा. आणि ह्या रायगड जिल्ह्यामध्ये ज्या कारणाने ही सगळी घडामोड घडत गेली ती घडामोड घडत असताना परत तीस तीस लोकं परत एकमेकाच्या सानिध्यात येऊन आज ती महायुती बनलेली आहे. तर ही महायुती एका विचाराने आणि एका साथीने चालणारी महायुती असं वारंवार जाहीर केलं जातं आहे. ह्या बाबतीत ही ही एकजूट वरच्या नेत्यांमध्ये जरी तुमच्यामध्ये झाली असेल ते खालच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांमध्ये ही एकजूट पोचव का का कशी काय पोचवणार, त्यासाठी कोणती रणनीती आहे?
<clears throat> राजकारणामध्ये कधी काय घडल हे कोणच सांगू शकत नाही. मी नेहमी सांगत आलेलो आहे की राजकारणात आणि क्रिकेटच्या खेळामध्ये हे सांगू शकत नाही आहे. त्याप्रमाणे आत्ता आम्ही तिन्ही पक्ष एकत्र येऊन काम करतो आहे, चांगलं सरकार चालू आहे, काही कुठं अडथळा नाही, अडचण नाही, विकास कामं होत आहेत, लोकांना सहकार्य मिळतं आहे. आणि त्या अनुषंगाने परत जर मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं असेल तर मग आम्हाला एकेकाला ही सीट निवडून आणणं गरजेचं आहे. तर प्रत्येक मतदारसंघात त्याचप्रमाणे रायगडमधली जी तटकरे साहेबांची सीट आहे ती इकडं आणि मावळला आमच्या बारणे साहेबांची, ह्या दोन्ही सीट आम्ही प्रचंड बहुमताने निवडून आणू असं आम्हाला खात्री आहे. आणि जे खालची तळागाळातली लोकं आहेत ही प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक नेत्यांनी सांभाळायचे आहेत, त्यांना समजवायचं आहे आणि हातात हात घालून काम करायचं आहे. आणि आत्ता ह्या निवडणुकीला कळेल ना की बाबा आम्ही त्यांना किती लीड देतो आहे, ते ह्या निवडणुकीला आम्ही दाखवून देऊ. म्हणजेच की आमची त्यांची निवडणूक झाल्यावर त्यांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे ज्या ज्या ठिकाणी आमचे आमदार असतील तिथे. आणि आता जिथे त्यांचे खासदार आहेत तिथे त्यांना आम्ही मदत करणार, आमचे खासदार आहेत तिथं आम्हाला त्यांनी मदत करावी, असं तिन्ही पक्षाचं ठरलेलं आहे.
साखर येथे जी सभा झाली महाआघाडीची, त्या सभेमध्ये जे आघाडीचे उमेदवार आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या घोषित केलेल्या आमदारकीच्या, त्या स्नेहल जगताप यांनी टीका करत असताना, आमदारांच्यावर टीका करत असताना पंधरा वर्षाच्या निष्क्रियतेबद्दल आमदार आणि खासदार या दोघांच्यावर टीका केली. तर पाच वर्षच फक्त तटकरे खासदार होते, मग दहा वर्षाची टीका कोणावर?
गीते साहेबांवर साहजिकच आहे ना, कारण <laughs> तिला मुळात काही गोष्टी कळल्या नाहीत.
पण ठीक आहे, <clears throat> असू द्या, जे पोटात होतं ते ओटात येतं, त्यात चुकीचं काय नाही. तिचं तिने सांगितलं ते खरं आणि स्पष्ट सांगितलं, कारण निष्क्रिय खासदार म्हणून गीते साहेबांवरती लेबल लागलेलं आहे, हे कोणाला वेगळं सांगा. माझ्यावरती जर सांगत असेल तर मग मी आता एक छोटी पुस्तिका तयार करून देतो आहे आणि पहिली पुस्तिका स्नेहल जगतापांना मी पाठवतो आहे की ही पुस्तिका वाचावी, <clears throat> कामांची खात्री करावी आणि मग पुढचं बोलावं. जर त्याच्यातलं एकही काम जर चुकीचं असेल, झालं नसेल, मंजूर नसेल तर त्यांनी आम्हाला फोन करून सांगावं की व शेठ हे काम चुकीचंच वाटतं आहे. आत्तापर्यंत सांगतो, या इतिहासा ह्या पुस्तकामध्ये नोंद करावी लागेल. आत्तापर्यंत ज्यांना कोणाला जे काय जमलं नाही प्रभाकर मोरे सोडून त्यांच्याही पेक्षा जास्त निधी आत्ता आपल्या मुख्यमंत्र्यांनी या माझ्या विधानसभेला दिलेला आहे. आणि जी पहिली सभा तिथं झालेली आहे त्याच ठिकाणी उद्या आमची सभा घेतो आणि त्या ठिकाणी मग त्यांचा समाचार आम्ही घेऊ.
दुसरा एक वेगळ्या धर्तीवरचा प्रश्न असा आहे की आमदार भरत शेठ हे ज्या ज्यावेळी शिवनेरी ढालकाठी ह्या ठिकाणी असतात त्या त्यावेळी ढालकाठी याचे जत्रेचं स्वरूप येतं, ह्याच्या मागचं कारण काय?
प्रत्येक गोरगरीब जनता माझ्याकडे येत असते, माझ्याकडं श्रीमंत लोक कोणी येत नाही आहेत. आम्ही गरिबांचा शेठ आहे आणि जे अडचणीत असतात, कोण आजारी आहे, कोणाच्या शाळेची फी भरायची आहे, कोणाचं कार्य आहे, कोणाचा कार्यक्रम आहे, कोणाचा क्रिकेटचा कार्य आहे, कबड्डी आहे, बैलगाडी शर्यत आहे, तरुण वर्ग आहे, <clears throat> महिला बचत गटाच्या महिला भगिनी आहेत. भरत शेठकडे आलेला कोणीही आत्तापर्यंत विनमुख होऊन खाली हाताने गेलेला नाही, पुढेही जाणार नाही. त्या भगवंताची कृपा आणि गोरगरीब जनतेचा आशीर्वाद याच्यावरती आमचं दुकान चालू आहे आणि ते पुढे चालू राहील. माणसांनी माणसाची नीतिमत्ता असणं गरजेचं आहे. तुम्हाला जर काय पाच दहा रुपये मिळालेत तर त्यातले पाच सात रुपये खर्च पण करायला पाहिजेत. तुम्ही जर ते <clears throat> करणारच नसाल तर मग ते तुमच्याकडे आहे. पण आमच्याकडं आत्तापर्यंत सकाळपासून तुम्ही <clears throat> पाहिले असाल, मा मैत्याला जाऊन आलो, अजून माझी आंघोळी नाही. मी जवळजवळ आता दोनशे लोकांना इथे घालवले, त्यातले पाच पन्नास लोक मदतीला आले होते. जी काय येता सांग आम्हाला मदत करता येते. आम्ही पहिली तर मदत आजारी माणसाला करतो. दुसरी एखादा प्रसंग असेल, कोणाचं उत्तर कार्य राहिलेलं असेल, लग्नाची बाब अडचणीत आली असेल, गाय मेली, बैल मेला, रेडा मेला, म्हैस मेली, एखादा वाडा जळला, कोणाचं काय वैरण जळली, तरी ह्याला आम्ही सढळ हस्ते मदत करत आहोत.
वैयक्तिक तर करतोच, पण शासनाकडून पण लाखो रुपये आजारपणाला आम्ही मिळवून देतो. आज रेकॉर्ड आहे महाराष्ट्रामध्ये की सगळ्यात जास्त निधी मुख्यमंत्री सहायता निधीचा महात्मा ज्योतिबा फुले आणि मुख्यमंत्र्यांच्या हॉस्पिटल जे मातोश्री गंगूबाई आणि ठाण्याचं धर्मवीर आनंद दिघे साहेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या हॉस्पिटलमध्ये, ह्या दोन हॉस्पिटलला आत्तापर्यंत आपण दहा ते बारा हार्ट अटॅकची शस्त्रक्रिया म्हणजे heart attack, angiography, angioplasty, open हार्टची, पायाच्या गुडघ्याच्या वाट्या बदलणं, आपला खुबा बदलणं, ॲक्सिडेंट झालेले असतील, <clears throat> सिझरिंगचे आपल्या पिशवी जे महिलांच्या कॅन्सरला पिशव्या काढायच्या असतात त्या, म्हणजे अशा ज्या काय बाबी आहेत ह्या आत्तापर्यंत मला वाटतं जास्त केसेस बरेचसे उगाच लोकं येत नाहीत. रोज पाच दहा पत्र तर आम्हाला कोणा काय नाही का कारणास्तव द्यावेच लागतात. आणि
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.